तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे वाजले आहेत 5 आणि आता आम्ही हाव आचऱ्यात. तर आता आम्ही चाललो समुद्रावर फेरफटको मारूसाठी. तर बघा रघुनानाने आम्ही सगळे जात आहोत तिकडे. तर हे बघा काकी पण आमच्यासोबत आणि हे छोटो हा. चला आता आम्ही जात आहोत पुढे. तर बघा इकडे वातावरण तर एक नंबरच हा, कारण इकडे रिसॉर्ट हा. आता आम्ही फिरताव त्या रिसॉर्टमध्ये फिरताव आहो. आता आम्ही थोड्याच वेळात जाऊ समुद्र किनाऱ्यावर. तर आता आम्ही फेरफटको मारूसाठी चाललो समुद्र किनाऱ्यावर. बघा सगळी झाडात झाड आहोत. जर तुमका पण पर्यटनासाठी यायचं असत तर इकडे सगळी उपलब्धता, रूम पण आहेत, पुढे रूम आहेत, इकडे भाड्याने दिले जातात. त्याच्यानंतर त्याच्यावर व्हिडिओ नंतर बनणारच हा. या रिसॉर्ट तर एक नंबर हा. जर तुम्ही कोकणात इला तर इकडे नक्कीच यावा, तुमका आनंद हवो असा तर. असा वातावरण इकडे हा. तुमका आता मी रूम दाखवतोय. संध्याकाळचा समुद्र किनारा फेरफटको अशा ठिकाणी हे रूम होत. तर हे बघा दगडी मस्त हा.
घराकडे जाऊन चाय बी तयार व्हाय येतो.
बाबा, आपण चाय पिवे.
होय होय.
चाय पिवे. ते चाय पिवे.
होय होय.
तर बघा इकडे घरा.
चाय पिवे तुम्ही.
बघा घरा तिकडे. आणि आता पुढे रूम होत, ते भाड्याने दिले जातात. इकडे भरपूर लांब लांबसून पर्यटन येतात, त्या इकडे राहतात. बघा दाखवते रूम. हे बघा रूम एक नंबर दिसतात. आता इलाव समुद्र किनाऱ्यावर.
होय होय.
चला जाऊया समुद्र किनाऱ्यावर.
होय. हळूहळू.
तर बघा इकडे पर्यटक इले होत, ते आता आपण बघूया दिसतात काय आपल्याक, नाहीतर खोलीत असतील. हे बघा चपला तर हत म्हणजे हत.
होय.
आणि आता आम्ही इलाव समुद्र किनारा. बघा हत खरोखरच हत.
होय.
चला किनाऱ्याक जाय. इकडे कोणतरी हा. तर बघा लाटा बघा कसली भारी भारी दिसतात. वातावरण बघा इकडे एकदम जबरदस्त हा. आणि इकडे झोपाळे आहेत. तर हे तुम्ही झोपाळे वर बसून झोके घेऊ शकतास, झोपू पण शकतास. इकडे खुर्चे बिर्चे सगळा ठेवलेला विश्रांतीसाठी.
हा, ये चप्पल चप्पल आहे ठेव.
चला आता आधी पुढे जाऊया, चला.
होय. हा हा दे, चल ये.
हा चला
ये. कधी
चला.
आता चालतो.
ह्या कशा काय केलेला ह्या?
काय ही ना ती कासवाची कवटात ना बाबू थांब.
थांब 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 बघूया.
हा, ही कासवाची कवटात आतमध्ये.
तर बघा ह्या काहीतरी वेगळा असा. तर ह्याच्याबद्दल काहीतरी माहिती घेऊया.
हा नको,
काय आहे हा?
कासवाची कवटा ही आता आतमध्ये घातलेली आहे.
हा म्हणजे कासवान.
हा, या लोकांनी कासव घालताना ते बाबू तर ती हाणून हाय घातलेली आहे.
हा
आता ही सगळी पोरा बाहेर निघली समुद्रात सोडणार.
तर बघा ह्याच्यात कासवान कवटा घातलेले आहेत. तर म्हणूनसाठी असा केलेला पॅकिंग. तर ती आता पोरा इली की सगळी ती पोरा समुद्रात सोडणार, अशी काहीतरी त्याची माहिती आहे. तर आमका एवढी काय माहीत नाही आहे, थोडीफार रघुनाथान दिला ना ती माहिती. तर बघूया आता आपण पुढे जाऊन लाटा बघूया, समुद्राची लाटा. वारं बघा मस्तपैकी या समुद्र किनाऱ्याला फिरायचं म्हणजे एकदम कोकण सुख वेगळा असा. आणि समुद्राकडचो वारो म्हणजे त्याच्यापेक्षा भारी. आणि आम्ही हल्ला होतो पोरगो गेलो धावत. हे बघा, हे काय चक्रम हा. हे पाटी रे बघा, मग खुश झालो खुश झालो. समुद्र किनाऱ्या लाटांबरोबर मजा करता. हा पुढे जाऊ नको. हा बघा इकडे एक पोरगो मजा करता छोटो. अरे हे आपल्याकडचे झत कधी इलाज मग भारी म्हटलं कोण होते आपल्या आमच्याकडचे झत.
चले हात पकड माझो.
तर बघा ह्यो कलाकार होता केवता पाण्याचा. अरे वा, चला मजाच मजा. पाण्यात नको. बघा समुद्र बघा किती नजर पण पुरत नाही हा. शेवटी समुद्र हा. नजर पुरली तर समुद्र कसला त्या. लाटा एकदम सळसळ तिथं.
बघा, तुमका व्हिडिओ कसो वाटलो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनल का नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटतील. हे बघा, एक कुर्ले छोटे कसे धावतात, लय चपळ. तर आता आम्ही संध्याकाळी मस्त इकडे फिरणार, नंतर घराकडे जाणार. घराकडे म्हणजे इकडे जाणार. उद्या लग्न. हे बघ, हे बघ, हे बघ, छोटे. पकड, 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 पकड. माहिती, माहिती बघ. गेले. तर आता बघा, हे दोघं आले एकत्र. आणि त्यांच्यासोबत रघुनाना पण गेलो. बघा, आता मजा करू लागले दोघं. समुद्राच्या किनाऱ्यावरची मजा. बघा आता. भरपूर मजा केला नाही. आता डान्स करू लागले. तर अजून काय काय करतील. आता आमचे फोटो बिटो काढून झाले. आता आम्ही बघता तरी पण अजून हे खेळतच होत. तर आता इकडे पराक्रम केला नाही, तर असे पराक्रम आता मी पण करून येलोय. तुमका म्हणून सांगतोय, बाकी मला सांगित नाही. आता एक खेळूक सुरुवात केला नाही. अशा प्रकारे आमचा इकडे फेरफटको झालो, फिरला भरपूर, मजा पण केला नाही या भरपूर दोघांनी बारक्या आमच्यापेक्षा. बघा, अजून त्यांना घरात जायचं नाही. तर आता बोललोय मी, तर इकडे माणसं पण वाढली, तर वाढलीच. आणि हे बघ, इकडे घोडागाडी बघितलेली, आता ही तर रेड्याची गाडी आहे. तर मी पण जातो त्यांच्यासोबत. जर तुमका व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.